नमस्कार मंडळी, आपण कोणत्या चुका केल्यामुळे अर्धांगवायू किंवा मग आपलं paralisis होतो? paralisis किंवा अर्धांगवायू हा मृत्यूच्या पहिल्या 5 कारणांपैकी एक महत्त्वाचं कारण आहे आणि ज्या व्यक्तीला हा होतो त्याचं आयुष्य जवळजवळ संपल्यासारखंच होऊन जातं. एका जागेवर पडून राहायची जर वेळ आली तर त्या माणसाला जिवंत असलं काय आणि नसलं काय अशी अवस्था निर्माण होत असते. इतका हा गंभीर प्रॉब्लेम आहे आणि याचं प्रमाण वरचेवर वाढत चाललेलं आहे. म्हणून हे कशा प्रकारे टाळलं पाहिजे, हे कसं असतं की जसं हार्ट अटॅक आहे हृदयाचा, जसा झटका म्हणतो आपण त्याला, तर हृदयाचं कारण होतं मृत्यूसाठी, परंतु याला ब्रेन अटॅक म्हणतात किंवा stroke असं म्हणतात. याला हा मेंदूकडचा अटॅक आहे, हा टाळता आला पाहिजे आणि कोणत्या चुका नाही केल्या पाहिजे हे आज आपण बघणार आहोत. या चुका टाळता येण्यासारख्या आहे म्हणून त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि त्या चुका टाळण्याचा प्रयत्नसुद्धा केला पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वसाधारण सर्वच अर्धांगवायूच्या व्यक्तींमध्ये आढळून येणारी चूक म्हणजे अनियंत्रित रक्तदाब. अनियंत्रित रक्तदाब एकतर पहिली गोष्ट काय केली पाहिजे की रक्तदाब वाढणारच नाही, आधी याची काळजी घेतली पाहिजे. तुमच्या मागे ब्लड प्रेशर लागणार नाही, पण समजा जर तो लागलाच तर मग काय केलं पाहिजे, त्यांची औषधं नियमितपणाने घ्यायला पाहिजे, त्याची काळजी नियमितपणाने केली पाहिजे, सगळे जे डॉक्टर सांगतात ते नियम पाळले पाहिजेत आणि रक्तदाब नियंत्रणामध्ये ठेवला पाहिजे, कंट्रोलमध्ये ठेवला पाहिजे. जर हा कंट्रोलमध्ये नाही राहिला तर जास्त शक्यता असते अर्धांगवायू होण्याची किंवा मग paralisis होण्याची. कारण याच्यामुळे काय होतं की रक्तदाब वाढल्यानंतर मेंदूमधली जी नस असते, आपण म्हणतो रक्तवाहिनी, थोडीशी कमकुवत जागेवरती फुटू शकते आणि ती फुटल्यामुळे काय होतं, रक्तस्राव होतो आणि त्या रक्ताची गाठ होते. त्या गाठीचा दबाव मेंदूवर येतो आणि त्या ज्या जागेवरती तो दबाव आलेला आहे तो भाग म्हणजे उजवा हातपाय असेल किंवा मग खालचे दोन्ही पाय असतील किंवा मग डावा हातपाय असेल, म्हणजे कोणती बाजू अर्धांगवायू व्हावी त्याच्यावरती मग त्या दबावावरती ते अवलंबून असतं. म्हणून रक्तदाब हा नियंत्रणात ठेवला पाहिजे, ते न ठेवणं ही सगळ्यात मोठी चूक आहे. तसंच नंबर 2, कोलेस्ट्रॉल वाढलेलं असणं, त्याच्याकडे दुर्लक्ष करणं ही पण गंभीर चूक आहे. कारण रक्तदाब वाढायला काय कारण होत असतं की रक्तवाहिन्यांची जी पोकळी असते ही पोकळी आतून तिला कोलेस्ट्रॉलचा थर म्हणजे रक्तातील वाईट चरबी म्हणतो आपण, ते चिटकून चिटकून ती पोकळी लहान लहान होते आणि लहान लहान पोकळी झाली की ती जास्त प्रेशरमधून रक्त वाहतं आणि हे प्रेशर वाढलं की आपण त्याला ब्लड प्रेशर म्हणतो. आणि हे कोलेस्ट्रॉल काय करतं की त्याची थरावर थर थरावर थर साचून साचून हे कधी एखाद्या वेळेस तिथला प्रवाह पुढचा ब्लॉक होईल हे आपण सांगू शकत नाही. जेव्हा तो प्रवाह ब्लॉक होतो त्यावेळेला मोठा अटॅक येतो, याला आपण stroke म्हणतो, मेंदूकडचा तसा होऊ शकतो. म्हणून कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवलं पाहिजे, चेक केलं पाहिजे आणि जर ते वाढलेलं प्रमाण असेल तर त्याचं विशेषतः हे कमी करण्याकरता जे नॉनव्हेज असतं याचं प्रमाण एकदम कमी केलं पाहिजे किंवा गरज पडली तर बंदसुद्धा केलं पाहिजे. मटण, चिकन, मासे किंवा अंड्यामधला जो पिवळा भाग असतो याच्यामध्ये याचं प्रमाण जास्त असतं. कोलेस्ट्रॉल वाढण्याचं हे मुख्य कारण आहे. म्हणून कोलेस्ट्रॉल अगोदर वाढू नाही दिलं पाहिजे आणि वाढलंच असेल तर त्याच्यावरती औषधं घेऊन किंवा काही नियम पाळून, आहाराची पथ्य पाळून ते कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे. ते कमी प्रमाण केलं पाहिजे, ते वाढू नये किंवा मग वाढलेलं राहू नये. ही खूप मोठी चूक आहे. त्याच्या पुढची जी कॉमन चूक आहे ती म्हणजे तंबाखू. तंबाखूचा कुठलंही स्वरूप असेल, गुटखा असेल, तंबाखू असेल, सुपारी, सिगारेट, बिडी, काय जे असेल ते, याची बहुतेक लोकांच्यामध्ये असं आढळून आलेलं आहे की ज्यांना paralisis अर्धांगवायू होतो त्यांना ही सवय असते आणि ही पण सवय पुन्हा रक्तदाब वाढवायला आणखी कारणीभूत होते किंवा मग रक्तवाहिन्या कमजोर करायला पण कारणीभूत होऊ शकते. म्हणून कुठल्याही स्वरूपाची जर तुम्हाला तंबाखूची सवय असेल तर ती पूर्णपणे बंद केली पाहिजे. इथं कमी करा असं म्हणता येत नाही. तसंच अल्कोहोल, अतिमद्यपान, मद्यपानसुद्धा paralisis होण्याच्या मार्गातलं एक मोठं कारण आहे. मग हे होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे? अत्यंत कमी प्रमाणामध्ये तुम्हाला जर सुटतच नसेल तर अत्यंत कमी प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता किंवा ती बंद केली तर सोन्याहून पिवळं असतं किंवा मग 100% तो मार्ग चांगला आहे. म्हणून याचं पण नियंत्रण झालं पाहिजे. तंबाखूचा कुठलाही प्रकार हा कायमचा बंद केला पाहिजे. म्हणजे या दोन्हीही व्यसनांपासून दूर राहता आलं पाहिजे. आणि हे जर दोन्ही व्यसन चालू असतील तर ही खूप मोठी खूप मोठी चूक असते. अर्धांगवायूला तुम्ही आमंत्रण देत आहात, निमंत्रण देत आहात, त्याला paralisis तुम्हाला होण्याचं ते सर्वात मोठं कारण बनू शकतं, म्हणून ते टाळलं पाहिजे. तसंच आहाराकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण जे काही तेलकट तुपकट म्हणतो, गोड पदार्थ म्हणतो किंवा मग मीठ, हे जे 3 घटक आहेत तर हे 3 घटक कमीत कमी प्रमाणामध्ये असले पाहिजे. म्हणजे काय होईल की ज्याच्यामधून तेलकट तुपकट जात आहे असे पदार्थ नाही घेतले पाहिजे किंवा अत्यंत कमी प्रमाणामध्ये ते ठेवले पाहिजे. तसंच गोड जिभेला जे काही गोड लागतं ते जास्त प्रमाणामध्ये नाही घेतलं पाहिजे. आपल्याला कसं असतं की बाकीचा जो आपण आहार घेतो त्या आहारामधून आपण जिभेला न कळणारं पण ग्लुकोज जातच असतं, म्हणजे कार्बोहायड्रेट आपल्या शरीरामध्ये जात असतं. शरीराला जेवढी गरज असते तेवढं ते ऑलरेडी जात असतं. म्हणून वरून गोड साखर किंवा गूळ खायची आवश्यकता नसते. जर तुम्ही घेतच असाल तर अत्यंत कमी प्रमाणामध्ये ते घेतलं पाहिजे, ते जास्त नाही घेतलं पाहिजे. तसंच तळलेलं, तिखट किंवा मग फ्राईड किंवा मग डब्बा बंद, पाकीट बंद हे असं जिथं मीठ, साखर, तेल सगळं खचाखच लावलेलं असतं, असे पदार्थ नाही घेतले पाहिजे. हे घेणं ही सर्वात मोठी चूक आहे. तसंच याच्या पुढची चूक आहे आणखी मोठी म्हणजे व्यायाम न करणं. व्यायामाचा अभाव म्हणजे काय होईल की हे जे घटक असतात शरीरामध्ये, चुकून जर काही विषारी घटकमध्ये गेले तर व्यायाम काय करतो की त्या टॉक्सिन्सला, त्या विषारी घटकांना डिटॉक्स करायचं काम व्यायाम करत असतो. हा एक चांगला मार्ग आहे, म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी करायचा प्रयत्न करेल, तुमचं जे दुष्परिणाम झालेले आहेत ते कमी करण्याचा सगळा प्रयत्न करेल, रक्तदाब कमी करण्यासाठी मदत करेल, तुम्हाला आणखी कुठल्या आजार असतील तर ते कमी करण्याचा प्रयत्न करेल. परंतु जर व्यायाम नाही केला तर हे सगळे आजार उफाळून येतील, तुमच्या अंगातील रोगप्रतिकारशक्ती कमी होईल. मग हे रोगप्रतिकारशक्ती कमी झाली की कुठले ना कुठले आजार तुमच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये येतील. त्याचा जास्त वाईट म्हणजे दुष्परिणाम आपल्या शरीरावरती दिसायला लागतो. म्हणून व्यायाम हा नियमितपणाने तुमच्या वयाप्रमाणे, तुमच्या वजनाप्रमाणे, तुमच्या तब्येतीला साजेसा किंवा मग जमेल असा, झेपेल असा अशा प्रकारचा व्यायाम पण नियमित दररोज एखादा तास व्यायाम केलाच पाहिजे. त्याच्या पुढचा आहे की झोप तुम्ही चांगल्या प्रकारे शांत गाढ झोप घेतली पाहिजे. तुम्हाला अशी झोप आली पाहिजे, तशा प्रकारचं तुम्ही नियोजन केलं पाहिजे, तशा प्रकारची तजवीज केली पाहिजे. जर हे तुम्ही घेत नसाल तर तुम्हाला ब्रेन अटॅक आहे हा येण्याची शक्यता जास्त वाढते. तसंच ताणतणाव असतात, ज्या व्यक्तींना झोप अपुरी पडणं त्यांना ताणतणाव वाढतात, ताण वाढू लागले की पुन्हा नंतर हे सगळे दुष्परिणाम शरीरावरती होतात आणि पुन्हा नंतर paralisis, अर्धांगवायू होण्याची शक्यता वाढते. म्हणून ताणतणाव हाताळायला न शिकणं, ताणतणाव जास्त डोक्यावर घेणं ही पण एक मोठी चूक आहे. तसंच जर डायबिटीजसारखी, शुगरसारखी बिमारी असेल तर शुगर पण नियंत्रणामध्ये ठेवली पाहिजे, ती न ठेवणं ही सुद्धा खूप मोठी चूक आहे. तसंच नियमित चेकअप करणं, हे न करणं, चेकअप न करणं म्हणजे तुमच्या शरीरामध्ये कुठली बिमारी आहे, सुरुवात झालेली असेल तर ते सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कळणारच नाही आणि हे जर कळलं नाही तर त्याच्यावरती विलाससुद्धा कसा करता येणार, त्याला कंट्रोल कसं करता येणार. जेव्हा खूप टोकाला आजार गेलेला असतो त्यावेळेला कळल्यानंतर मग करण्याचं काहीच काम नाही, म्हणजे दुष्परिणाम होतो, त्याचा काहीच फायदा होत नाही. पण नियमित चेकअप केलं पाहिजे आणि वजन तुमचं नियंत्रणामध्ये ठेवलं पाहिजे. वजन जर नियंत्रणामध्ये राहिलं तर अर्धांगवायू येण्याची शक्यता खूप खूप प्रमाणात कमी होते. म्हणून वाढलेल्या वजनाकडे दुर्लक्ष करणं ही सुद्धा मोठी चूक आहे. तसंच हृदयाचे काही दोष असतील, विशेषतः हृदयाचा आजार ज्याला आपण फब्लेशन म्हणतो, म्हणजे धडधड जास्त हृदय जे आहे ते नियमित नसतं, अशा प्रकारचे हे जे फिब्रिलेशन आहेत, आपण याच्यामध्ये काय होतं की रक्ताच्या गाठी तयार होतात, लहान लहान गाठी तयार होतात, आपण म्हणतो फिनमना होतात असे. आणि रक्तवाहिनी ज्या आहेत, आता लहान लहान गाठी तयार होऊन रक्तवाहिनी मधून मेंदूकडे जो रक्तपुरवठा होतो तो बंद होतो, त्या व्यक्तीला अर्धांगवायू paralisis येऊ शकतो. म्हणून हृदयाच्या आजाराकडे पण दुर्लक्ष नाही केलं पाहिजे, जे चांगल्या प्रकारे लक्ष दिलं पाहिजे. तसंच एक गोष्ट असते की काही मार लागला आपल्या डोक्याला, मानेला लागला, पाठीला लागला, मणक्यांना लागला किंवा आपला कणा आहे पाठीला त्याला मार लागला, त्याच्याकडे अजिबात दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. जेव्हा मार लागलेला असेल तेव्हा त्या व्यक्तीला तिथून हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंत चांगल्या पोझिशनमध्ये म्हणजे आडवंच जास्त हालचाली न करता नेलं पाहिजे, नाहीतर हालचाली जास्त करण्यात आल्या आणि मध्ये जर कुठल्या मणक्याचे फ्रॅक्चर झालेलं असेल मानेच्या वगैरे तर रक्तामध्ये सुद्धा मृत्यू होऊ शकतो, रस्त्यामध्ये सुद्धा त्या व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. आणि या गोष्टी चांगल्या प्रकारे हाताळल्या गेल्या पाहिजेत, याची काळजी तर घेतलीच पाहिजे, परंतु झाला जर या भागांना मार लागला तर ही काळजी घेणं फार आवश्यक आहे. अर्धांगवायू पॅरालिसिस आपण टाळता येईल म्हणजे हे जे आपण आता जे बघितलं आहे तर ज्या आपण आता सांगितल्या त्या चुका होतात, या चुकांकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. जर दुर्लक्ष केलं तर अर्धांगवायू किंवा मग पॅरालिसिस येण्याची शक्यता जास्त वाढते. त्याच व्यक्तींना जे याच्याकडे दुर्लक्ष करतात, या चुका पुन्हा पुन्हा शरीरामध्ये घडत असतात पण त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, त्याच्यामध्ये हे प्रमाण जास्त वाढतं. तर जे आपण आता चर्चा केल्या या चुका टाळूया, आरोग्याचे नियम पाळूया, नियमित चेकअप करूया आणि अर्धांगवायू आणि पॅरालिसिस होण्यापासून आपला आणि आपल्या कुटुंबाचा बचाव करूया. तर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.